ए आता आवाज नको हा कुठे.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेब, महाजन साहेब आणि आज आपल्याकडं मुद्दाम होऊन आलेले, फार वर्षापूर्वी आले होते सोमपालजी, आणि अनेक वर्षानंतर आज त्यांचं राळेगणला परत येणं झालं, ते सोमपालजी, सर्व आदरणीय व्यक्ती, बंधू आणि भगिनींना, खरं तर शेतकऱ्यांच्या मागण्या लोकपाल, लोकायुक्त, जसं दिल्लीमध्ये बसलो होतो ह्याच मागण्यासाठी आठ वर्ष झाले होत नाही म्हणून मी या विचारावर आलो होतो की जगाचा निरोप घ्यायचा आहे, पण तुम्ही उपोषण झाल्यानंतर राळेगण सिद्धी परिवाराने जे माझ्यावर प्रेम केलं, तालुक्यातल्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी प्रेम केलं, लहान लहान मुलं शाळेचे, किती शाळेचे मुलं आली आणि त्यामुळं माझा घेतलेला निर्णय मी बदलला.
आपल्या अण्णा बोलतात.
शासनाने हे आता आश्वासन दिलंय, त्यामुळं मी जो निर्णय घेतला होता निरोप घ्यायचा तो मी थांबवला. आता शासन मला एका मला एका गोष्टीचं खूप समाधान वाटलं. सगळ्या माता भगिनी एक खेड्यातल्या त्यांच्या घोषणा नगरला दणाणून टाकलं, नगर शहर, याचं मला खूप समाधान वाटलं. कारण हे धाडस तुमच्यात जे येतं, लोकशाहीला मजबूत करायचं असेल तर प्रत्येक माणसात हे धाडस निर्माण होणं गरजेचं आहे. खास करून महिलामध्ये आज बाईपणाचा घेट गाठोडं घेऊन चालल्यात, त्या दृष्टीने मला खूप महत्वाचं वाटतं. आज जे निर्णय घेतले की लोकपाल, लोकायुक्त, शेतकऱ्यांचे प्रश्न, हे जे निर्णय घेतलेत, जसं मी तुमच्या प्रेमाने खेचून आणलं तसं हे जे आश्वासन दिलं ना ते माझ्या डोळ्याने मला पाहता येतील.
ते कसं समाजासाठी, असाही मी विचार केला की नाही जायचं, थोडं थांबायचं आता, कारण हा बोनस आहे माझ्या आयुष्यात एक्क्याऐंशी वर्ष, आणि तो ईश्वर सगळं करून घेतो. पण अजून हे सगळं पाहण्यासाठी आणि अजून खूप करायचं आहे पुढे, हे संपलं नाही. अजून आपल्या समाजासाठी, देशासाठी खूप काही काय करायचं आहे, म्हणून मी थांबलो. आणि देवेंद्रजीचा वेळोवेळी फोन की नाही तुम्ही तुमच्या प्रकृतीला साथ ह्या ह्या वयात नका करू आता, तर अशा दृष्टीने मी आत्ता हा निर्णय घेतला की थांबायचं. मी पुष्कळ लोकांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, जिल्ह्यातलाच नाही राज्यातल्या अनेक ठिकाणी एक्क्याण्णव तालुक्यात हे आंदोलन चाललेलं आहे, त्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. देशातल्या एक एकोणीस राज्यामध्ये हे आंदोलन चाललेलं आहे. या सगळ्यांनी जे सहभाग दिला त्याबद्दल मी त्या सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि ईश्वराने तुम्हाला जी काही सद्बुद्धी दिली ते पुढील काळात सुद्धा अशीच वाढत जावी अशी यादवबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.
धन्यवाद अण्णाजी. राळेगणसिद्धी परिवाराचा प्राण, राळेगणसिद्धी परिवाराचा आत्मा म्हणजे आदरणीय अण्णा. गेले सात दिवसापासून हा आत्माच तळमळत होता, म्हणून आपल्या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. त्या अण्णांच्या बरोबरीनच राळेगणचं नेतृत्व करणाऱ्या उपसरपंच तरुण तडफदार असणाऱ्या लाभेश आवटी गेले सात दिवसापासून उपोषणाला आहे. मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, लाभेशला आम्ही ग्रामसभेने विनंती केली होती की लाभेश तू दोन दिवस झाले उपोषण सोड, पण लाभेशने सांगितलं मी बळी जायला तयार आहे पण उपोषण सोडणार नाही जोपर्यंत अण्णांचं उपोषण सुटत नाही. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपल्या हस्ते उपसरपंच लाभेश आवटे यांना सरबत पाणी देऊन त्यांचं उपोषण आपण थांबवावं. धन्यवाद मंत्री महोदय. आमच्या संपूर्ण देशासाठी अतिशय महत्वाचं योगदान देणारे आमच्या देशाचं भूषण आदरणीय अण्णासाहेब आपल्या सर्वांसाठी गेले सात दिवस या ठिकाणी उपोषण करतायत आणि ज्यांच्या नावातच देवेंद्र आहे असे आम्हा सर्वांचे भाग्य विधाते आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपण या ठिकाणी आलात, आमच्या सर्व मागण्या मान्य केल्यात, म्हणून आपल्या आणि आमची ग्राममाता दामू पठारे यांच्या हस्ते आदरणीय अण्णांना सरबत पाणी देऊन या ठिकाणी त्यांचं उपोषण सोडवण्यात येत आहे. तोलाबाई दामू पठारे आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय अण्णांनी यशस्वीरित्या या उपोषणाची सांगता केलेली आहे. मी या ठिकाणी आपल्या राज्याचे तरुण तडफदार कार्यप्रवण असणारे मुख्यमंत्री आपल्या गावामध्ये दिवसभर थांबलेले आहेत, म्हणून पुन्हा एकदा आपण त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया, स्वागत करूया. तत्पूर्वी जे खऱ्या अर्थानं हनुमान आहेत, आपले वेगवेगळ्या प्रकारचे बोलणे खाऊन सुद्धा नाही, हा महाजन साहेबांनी एवढं मोठं या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलं, तालुक्यातील नाही तर आपल्या जिल्ह्यातील लोकांची या ठिकाणी सुविधा करून अनेक लोकांवरती शस्त्रक्रिया केल्या आणि रामापासून हनुमानाला बाजूला ठेवलं चालणार नाही म्हणून रामाच्या अगोदर हनुमानाची सेवा, म्हणून या ठिकाणी मी गिरीश महाजन साहेबांना विनंती करतो की आपला मनोगत व्यक्त करावं.
मान्य आदरणीय अण्णासाहेब, मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी, मान्य संरक्षण राज्यमंत्री भामरेजी, मान्य सोमपालजी, मान्य पोपटराव, उपस्थित आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित सर्व ग्राम ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, अण्णांची मी मनापासून खूप खूप आभार मानतो. आज त्यांनी चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे हनुमानाला खूप कष्ट करावे लागले यावेळेला, म्हणजे दिल्लीला जेवढे कष्ट करावे लागले त्यापेक्षा जास्त कष्ट यावेळेला करावे लागले. मी पण मला आठवतं, मी सहा सात वर्षापूर्वीचा काळ असेल मला वाटतं, त्यावेळेला मी कापसासाठी आंदोलन केलं होतं. दहा दिवस उपोषणाला बसलो जळगावला, दहा किलो वजन माझं कमी झालं आणि त्यानंतर मी कान धरले की आयुष्यात कधी उपोषणाला बसायचं नाही. अण्णा किती वेळा उपोषणाला बसले मला माहित नाही, वीस एकवीस बावीस वेळा. अण्णा तुम्ही कसं काय करताय? मी उपोषणाला बसलो त्यावेळेला मान्य देवेंद्रजी आमचे अध्यक्ष होते, मान्य गोपीनाथजी होते, ते माझं उपोषण सोडायला आले. दहा दिवस आम्ही सरकारला म्हटलं कोणीतरी या एखादा मंत्री, पण अण्णा एकही मंत्री राज्यमंत्री सुद्धा माझं उपोषण सोडायला आला नाही. आणि शेवटी मी त्यांना विनवण्या केल्या की बाबा या या सोडून. आणि डॉक्टर म्हणे क्रेडिट कमी झालं, किडनीवर परिणाम होईल, बायको पोर चिंतित पडलेत, आणि मग आमचं उपोषण आम्ही सोडून घेतलं. पण आज मला वाटतं पहिल्यांदा असं झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी चार वर्षापासून बघतोय, सोबतच आहे. पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री पाच साडेपाच सहा तास एका ठिकाणी एका खोलीमध्ये बसून होते, पहिल्यांदा.
आणि कारण कसं, अण्णासाहेबांचं उपोषण होतं. खरंच अण्णा साहेबांना जी सर्वसामान्य माणसं आहेत, शेतकरी माणूस आहे, शेतमजूर आहे, त्या विषयातली त्यांची तळमळ ही खरंच वाखाणण्यासारखी आहे. आम्ही खूप विनवण्या करतो मगापासून, पण अण्णासाहेबांनी त्यांचा आग्रह सोडला नाही. त्यांना जे अपेक्षित होतं, त्यांना जे पाहिजे होतं तेच आमच्याकडून लिहून घेतलं आणि मगच आम्हाला सोडलं. काल तर मला आपल्या सगळ्या टीमने सांगितलं की तुम्हालाच कोणतं इथे म्हणून. मी म्हटलं फक्त जेवणाची व्यवस्था करा. ते म्हणे चूलही बंद आहे. ते म्हटलं मग काही जमणार नाही आपल्याला. आज सकाळपासून कालपासून आम्ही उपोषणातच आहोत खरं म्हणजे. आज मुख्यमंत्री महोदय म्हटले काही होईल का सोय, तर लाभेश म्हटलं, सुरेश म्हटलं की चूल बंद आहे आमच्याकडे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तुम्ही जेवण देत नाही गावात, हे पहिल्यांदाच मी बघतोय. पण तो एक आनंद आहे या गोष्टीचा की अण्णांनी जनतेसाठी, या देशासाठी जी त्यांच्या मनातली तळमळ आहे, ज्या त्यांच्या मागण्या आहेत, त्याच त्यांनी मान्य करून घेतल्या आहेत. आणि निश्चित अण्णासाहेब, आम्हाला चारच वर्षाचा काळ मिळालेला अजून, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, पण तो या काळातही चांगले निर्णय मी घेतलेले आहेत. शेतकऱ्यांच्या हिताचे, शेतमजुरांच्या हिताचे आहेत. मग पेन्शनची योजना असेल, शेतमजुराला तीन हजार रुपये महिन्याची योजना असेल, गरिबांना घर असेल, गरीब माणसाला ज्याला आरोग्य खातं माझ्याकडे त्या ठिकाणी आहे, पाच लाख रुपयापर्यंतची मदत. आता माणूस आजारी पडला की तात्काळ प्रधानमंत्री काळात पाच लाखापर्यंतची मदत त्या ठिकाणी तात्काळ जाणार आहे. कुठं ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया, कुठे आजारी पडला असेल, मला वाटतं जगामध्ये सगळ्यात मोठी योजना आहे. असे पद्धतीने केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते आम्ही या ठिकाणी आपली सेवा करण्याचं काम करत आहोत. अण्णासाहेबांना मी खूप खूप धन्यवाद देणार आहे की आज त्यांच्या माध्यमातून खूप मोठे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. मोठमोठे कायदे जे झालेत, माहितीचा अधिकार असेल, राईट टू इन्फॉर्मेशन होतं, हे असे मोठे मोठे कायदे अण्णासाहेबांमुळे या ठिकाणी झालेले आहेत. आणि त्याच्या मागे तुम्ही सर्वजण अतिशय खंबीरपणे उभे आहात, म्हणून आपलं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अण्णांनाही खूप खूप धन्यवाद देतो, अण्णांचे खूप खूप आभार मानतो. पण आता पुन्हा आम्हाला त्रास देऊ नका अण्णा, एवढी विनंती मी आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आज इस ग्राम सभा में पूर्व कृषि मंत्री माननीय सोमपाल शास्त्री जी भी यहाँ पर आए हैं. मैं उनसे प्रार्थना करता हूँ कि आप भी हमें मार्गदर्शन करें. सोमपाल शास्त्री जी.
श्रद्धेय अन्ना हजारे जी, इस प्रदेश के यशस्वी और युवक मुख्यमंत्री प्रिय भाई देवेंद्र फडणवीस जी, मंत्री श्री सुभाष भामरे जी, गिरीश महाजन जी, और सभी उपस्थित महानुभाव, देवियों, सज्जनों और बच्चों, मेरे लिए तो रालेगण सिद्धि एक तीर्थ स्थान की तरह से है। मैं सबसे पहले यहाँ जब संसद की कृषि समिति का अध्यक्ष हुआ करता था तो उन्नीस सौ चौरानवे में पहली बार रालेगण सिद्धि आया था। जल संधारण के काम में, फसलों के चक्र के पुनर्निर्माण में, समाज के सुधार में, शांति स्थापित करने में, कृषकों को समृद्धि के मार्ग पर डालने में जो काम अन्ना हजारे जी ने किया है वो विश्व प्रसिद्ध एक उदाहरण है, बहुत प्रेरक उदाहरण है। मुझे उस समय याद है समिति आई थी और मैं रात को दो रात तक अन्ना जी के पास इन्हीं के उस खुले मकान में सोया था। वो स्मृतियां आज भी उतनी ही ताज़ा हैं जितनी उस समय थी। कल पता लगा दिल्ली कि आप छह सात दिन से अनशन पर हैं और कुछ मांगे ऐसी हैं जिनके लिए हम लोगों का सदा से विचार उनसे मिलता रहा है, उनके मार्गदर्शन में हम काम करते रहे हैं। तो मुझे भी चिंता हुई उनके स्वास्थ्य की और मैंने निवेदन किया कि मैं आना चाहता हूं। यहां आकर पूरा दिन लगा। इन सभी विषयों की विद्वान से विद्वान प्रशासक को जो समझ होती है वो अन्ना हजारे जी को है। चाहे वो लोकपाल की संस्था का सवाल हो, लोक आयुक्त की संस्था का सवाल हो, कृषि मूल्यों का सवाल हो, कृषकों के कल्याण का सवाल हो, महिलाओं के कल्याण का सवाल हो, युवकों के चरित्र निर्माण और शिक्षा का सवाल हो, ऐसे मनीषी व्यक्ति को पाकर हम धन्य हैं। मैं ईश्वर से प्रार्थना करता हूं कि बहुत समय तक, लंबे समय तक उनका आशीर्वाद हमको इसी तरह से प्राप्त होता रहे। और आज हम सबके आने पर, आग्रह पर उन्होंने हमारा ये अनुरोध स्वीकार किया, उसके लिए आप सबकी ओर से और अपने सब परिवार की ओर से और पूरे भारत के किसानों की ओर से मैं उनका आभार व्यक्त करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत।
धन्यवाद. एक
एक बात विशेष कहना चाहता हूं कि अब हमारी आयु तो सतहत्तर वर्ष हो गई, अन्ना जी इक्यासी के हैं, पर इतनी युवा अवस्था में देवेंद्र फडणवीस जी ने जो सहनशीलता और जितनी शांति का परिचय दिया है और जिस कुशलता से इस बात को आज हमारे आग्रह को स्वीकार करके वो सब बातें मानी हैं, वो विशेष बधाई के पात्र हैं। मैं आशा करता हूं लंबे समय तक और इस प्रदेश नहीं बल्कि राष्ट्र के उच्चतर पद पर जाकर राष्ट्र की वो सेवा करें। इन्हीं शब्दों के साथ पुनः आप सबका बहुत आभार।
धन्यवाद जी.
या उपोषणाच्या दरम्यान आपल्या राज्याचे प्रधान सचिव चहल साहेब आणि आपल्या गावाला सर्वांना ज्ञात असलेले आपले रामेश्वर भाऊ आणि देशपांडे साहेब यांची सर्वांची खूप मोठी मदत या वाटाघाटीच्या दरम्यान, चर्चेच्या दरम्यान झालेली आहे. त्यांचाही आपल्या राळेगण सिद्धी परिवाराच्या वतीनं मी हार्दिक असा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. एका ब्रह्मचारी ब्याऐंशी वर्षीय तरुणाच्या आश्रमामध्ये दिवसभर राहिल्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि आजच्या ग्रामसभेचे, आपण भाग्यवान आहोत की आपल्या ग्रामसभेचे अध्यक्ष मुख्यमंत्री या आश्रमामध्ये राहिल्यानंतर यापूर्वी अशीच एक महाग्रामसभा समोरच्या स्टेजवर झाली होती आणि त्या महाग्रामसभेचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री.